जयंत पाटील.
अ, अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक व महत्त्वाच्या निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करतोय. अध्यक्ष महोदय, विधानसभेत तुकडेबंदी कायदा रद्द झाल्याची घोषणा माननीय मंत्री महोदयांनी केली आहे.
आता कोण आहे?
आता मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर लागू होणार आहे. आता एक गुंठा जागा खरेदी करता येणार असल्याने अनेकांना फायदा होणार आहे. ही अत्यंत चांगली बाब आहे. परंतु पुण्याची हद्दवाढ होण्यापूर्वी विकासकाने ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन ज्या पाच ते दहा गुंठ्यामध्ये मोठमोठ्या इमारती बांधून त्यातील सदनिका विक्री करून पैसे घेऊन नोटरी विसारपावतीवर लोकांना सदनिका ताब्यात दिल्या आहेत, लोक राहण्यास देखील आले आहेत. त्याकरता शासनाने एक गुंठ्याबरोबरच त्यावरती बदललेल्या इमारतीमधील सदनिकांचे खरेदी खत करण्याची परवानगी दिल्यास देखील दिल्यास लाखो लोकांचा त्याचा फायदा होणार आहे.
अध्यक्ष बोलले.
त्याकरता या संदर्भात मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये तशी तरतूद करण्यात यावी, याकरता मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे.